काही व्यक्तींच्या आयुष्यात सहावे इंद्रिय जे असतं ना ते अतिशय तीव्र प्रमाणात जागृत असतं. तीव्र म्हणजे कसं, अति सेन्सिटिव्ह बोलतात. म्हणजे लोकांचं इतरांचं येता जाताना त्यांचं वागणं बोलणं कळतं, सगळं कळतं. अरे ही व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करते, इव्हन पाठीमागून किंवा दुरून देखील काय बोलत असेल ना, एक पूर्ण अगदी सुस्पष्ट कळून येतं. हे चांगलं किंवा वाईट नाही, पण ह्याचा दुष्परिणाम कसा होतो माहिती आहे का, व्यक्ती सामान्य आयुष्य जगूच शकत नाही. त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा पण चालता फिरता कुठे जातं त्यांना अगोदरच कळून येतं. सहावे इंद्रिय का कंट्रोलमध्ये ठेवायचे असतात, ते ह्याच्यासाठीच ठेवायचे असतात, कारण की ते एका मर्यादेमध्ये उघडायचे आणि मर्यादामध्येच आपल्याला सर्व काही करायचं असतं. पण काय ना, एक प्रकारे आजारपणासारखंच असतं. म्हणजे काही आजारपणाला बघा की आपल्याला कंट्रोल ठेवण्यासाठी औषधं घ्यावेच लागतात. असंच ह्या सर्व शास्त्रांमध्ये देखील आता तुमचं सहावं इंद्रिय अति जास्त असेल ना, कधी काही तुम्हाला त्या संदर्भात उपाय योजना कराव्याच लागतील किंवा सतत काही ना काहीतरी उपचार करत राहावेच लागतील, ह्याला दुसरा पर्यायच नाही. अनेकदा स्त्रिया बाहेर जाताना ते मला सांगत असतात, सर आज मी इकडे गेले, असे मला अनुभव झाले, गुरुजी मला असे अनुभव आले, मी काय करू, मी बाहेर जाऊ शकत नाही, काय जाऊ शकत नाही. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, हे सहावे इंद्रिय आहे ना एवढं शक्तिशाली असतं ना की ह्या क्षणी तुम्हाला जे पाहिजे ते आकर्षित करून देतं. आणि नेमकं काय होतं की एवढे सकारात्मक नकारात्मकतेचा मारा पडतो ना की म्हणजे पूर्ण ते नकारात्मकतेच्या दिशेनेच ते पूर्ण हे होऊन जातं. त्यांना वाटतं की ते विरोध करतायत, पण ते विरोध करण्याच्या नादात ते पकडूनच ठेवतात व त्याच्यामुळे ती गोष्ट वास्तवात येते. म्हणून अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले किंवा आयुष्य उद्ध्वस्त झालं किंवा करिअर बरबाद झालं. म्हणजे ते समजू शकत नाही किंवा अडवू शकत नाही. ते बोलतात म्हणजे आम्हाला पूर्ण ते शरीरभर जाणवतं, रिअलिटी असं वाटतं की आमचा आत्मा पूर्णपणे अडकलेला आहे. हा तुमचा आत्मा अडकलेला नसतो तर तुमचं सहावे इंद्रिय पूर्ण जागृत असतं, त्याच्यामुळे होतं. ह्यासाठी तुम्हाला प्रचंड कंट्रोल ठेवायची. उलट ही शक्ती चांगली आहे, पण ही तुम्हाला कंट्रोल ठेवता आली पाहिजे. शक्तीचे दोन प्रकार असतात, ते कंट्रोलेबल असते, एक अनकंट्रोलेबल असते. तुमची अनकंट्रोल झाली म्हणजे तुम्हाला जागृत करायची गरज नाही, ऑलरेडी आहे ती. कंट्रोल ठेवली ना तर तुम्ही त्याचा प्रॉ वापर करू शकता. उदाहरणार्थ नदी बांध जर बांधला ना प्रॉपर वीज निर्मिती होते. असा जर तुमचा प्रवाह स्ट्रॉंग असेल ना तर तुम्हाला टोटल ते हे करायचं आहे. आणि काही ठिकाणी म्हणजे गुरूंची मदत लागते, त्याला दुसरा कुठचाही ऑप्शन नसतो, कारण की एक सर्टन रिलीज सतत करत राहावी लागते. सहावे इंद्रिय तेव्हा कुठे जाऊन ते कंट्रोलमध्ये येते. काहींना अक्षरशः आयुष्य जातं पण सहावे इंद्रिय जागृत होत नाही, किंवा दहा वीस वर्षांत सहावे इंद्रिय जागृत होतो. आणि काहींचे ऑलरेडी जागृत असतात, त्यांच्यापैकी जास्तीत जास्त लोकांना कंट्रोलच करता येत नाही, अनकंट्रोलेबल आयुष्य जगतात. हातातोंडात येणारं सगळं निघून जातं, म्हणजे जे सगळं आहे ना ते इतरांना आरामात दिलं जातं, पण त्यांच्या वापरात काही येतच नाही. पण सहावे इंद्रिय म्हणजे ती शक्ती जागृत आहे. काय आलं ना, माझ्याकडे असे अनेक उदाहरणं आहेत. श्रीमंत होते, पैसा वापरता आला नाही, ते गरीब झाले. तुमच्याकडे जे आहे ना त्याचा वापर करता आला पाहिजे. हुशारी होती पण हुशारीचा वापर करता आला का? नाही आला. शक्ती होती, शक्तीचा वापर करता आला नाही आला. अद्भुत शक्ती होती, अद्भुत शक्तीचा वापर करता आला नाही आला. इतरांना तुम्ही संमोहन करू शकत होते पण त्या शक्तीचा वापर करता आला नाही आला. या संमोहन शक्तीचा देखील एक आहे, काहींची जन्मजात जागृत असते, प्रॉपर वापर करत नाही, ते आत्मसंमोहित होऊनच त्यांचं आयुष्य पूर्णपणे संपवून टाकतं. एवढं कोलाप्स व्हायची गरज नाही. संमोहनशास्त्र तरी सहाव्या इंद्रियपेक्षा म्हणजे खूप प्रमाणात खाली आहे, पण जे सहावे इंद्रिय एवढं सक्षम आहे ना की इकडे तुम्हाला कंट्रोलशिवाय पर्यायच नाही.
तुम्ही स्वतः विचार करा, तुम्हाला कधी असे अनुभव आले आहे का, असं जाणवलं आहे का की म्हणजे अक्षरशः ते खरंच असतं. तुम्ही त्या व्यक्तीला जाऊन विचारलं ते खोटं सांगेल, पण ॲक्च्युअलमध्ये तिच्या मनातले विचार वेगळे असतात, ते अक्षरशः जगत असते. आणि याच्यामध्ये एक धोक्याची घंटा काय माहिती आहे, काही एकदम वेल ट्रेन असतात, म्हणजे ज्यांना शास्त्राची तंत्र मंत्र किंवा इतर अघोरी शास्त्रांचं नॉलेज असतं ना, ते चालता बोलता देखील सहावे जे इंद्रिय जागृत असलेल्या लोकांना आरामात कंट्रोल करू शकतात. आणि ते अक्षरशः वास्तवात झालं असतं, पण त्यांना ते जाणवत नाही. आपण विविध आयामात आयुष्य जगत असतो. सहावे इंद्रिय एका वेगळ्याच आयामात असतं की जिकडे सर्व काही दैवी शक्ती किंवा दानवी शक्ती जागृत असतात तिकडे असतात. पण तुम्ही ह्या आयामात आयुष्य जगत असता त्याचा इम्पॅक्ट प्रचंड याच्यावरती पडतो. ह्याकडे तुम्हाला ध्यान याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. काही शास्त्र आपल्याला वापर करावं लागतात, काही उपाययोजना कराव्या लागतात आणि काही वस्तूंची वगैरे आपल्याला गरज पडते, तेव्हा आपण कुठे जाऊन ते कंट्रोल ठेवतो. हां, थोडं कठीण आहे, थोडं हे आहे आणि त्रास तर होतो, कारण की हे सगळ्यात उच्च शक्ती आहे. त्याच्यामुळे असं नका समजू की सगळ्याच गोष्टी सोप्यामध्ये होणार. रियालिटीमध्ये एवढं सोपं काही नसतं. प्रत्येकाला मेहनत परिश्रम घ्यावे लागते, प्रत्येकाला त्रास सहन करावा लागतो, तेव्हा कुठे जाऊन ती व्यक्ती बाहेर पडते. आणि इकडे दैवी दानवी असेल तर ठीक आहे, पण दानवी असल्यावरती अजून त्यांना वाईट परिणाम होऊन जातो. म्हणून तुम्ही तुमचं आयुष्यात चेक करा की तुम्ही याचा सर्वांचा सामना करत आहे की नाही. जर करत असेल लवकर लवकरात उपाययोजना करून टाका, तरच तुम्ही त्याच्यामधनं बाहेर पडाल. आणि खास करून स्त्रियांना यांचा प्रचंड इम्पॅक्ट होतो, कारण की त्यांच्या ऑलरेडी त्या क्षमता जागृत असतात आणि काहींच्या खूप म्हणजे जास्तीत जास्त त्यांच्या कंट्रोलमध्ये असतात, पण काहींच्या विनाकारण किंवा काही परिस्थितीमुळे अनकंट्रोलेबल होऊन जातं. हे अनकंट्रोलेबल तुम्ही जास्त दिवस ठेवू शकत नाही, कारण की यांचा तुमच्या आयुष्यावरती इम्पॅक्ट पडू शकतो, तुमच्या फॅमिलीवरती, तुमच्या हेल्थवरती, तुमच्या करिअरवरती. म्हणून जेवढ्या लवकर उपाय कराल तेवढे चांगले. आणि तोपर्यंत तुम्ही ध्यान जरी केलं ना तरी सफिशियंट आहे, किंवा मंत्रजाप जरी केला तरी सफिशियंट आहे. पण जे कराल ते मनापासून करा. पण तीव्रता जास्त असेल ना, कुठच्या तरी विशेषज्ञ लोकांच्या मार्गदर्शनाखालीच कराल, एकटे करू नका, कारण की आयुष्यात प्रत्येकाला दुसरी संधी भेटत नाही. हे घाबरवत नाही, हे मी लोकांचे अनुभव सांगतो. तुमचे काही प्रश्न असेल तर विचारू शकता, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. धन्यवाद. अश्विनीकुमार.